अहमदनगर तालुक्यातील सकल धनगर समाजाच्या वतीनं पंढरपूर इथं आमरण उपोषणास बसलेल्या समाज बांधवांना पाठिंबा देण्यासाठी आणि धनगर ST आरक्षण अंमलबजावणी होण्यासाठी राष्ट्रीय समाज पक्षाचे जिल्हाध्यक्ष तथा नांदगावचे सरपंच सखाराम सरक यांच्या नेतृत्वाखाली नांदगाव इथं रस्ता रोको करण्यात आला. नगर तालुक्यातील सकल धनगर समाजाच्या वतीनं पंढरपूर इथं आमरण उपोषणास बसलेल्या समाज बांधवांना पाठिंबा देण्यासाठी आणि धनगर ST आरक्षण अंमलबजावणी होण्यासाठी शेळ्या, मेंढ्या आणि घोड्यावर धनगरी बिऱ्हाड घेऊन नगर तालुक्यातील नांदगाव इथं राष्ट्रीय समाज पक्षाचे जिल्हाध्यक्ष तथा नांदगावचे सरपंच सखाराम सरक यांच्या नेतृत्वाखाली नगर मनमाड महामार्गावर रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. धनगर समाजाला भटके विमुक्तमध्ये 3.5% आरक्षण असून एवढंच आरक्षण अनुसूचित जमातीमध्ये मिळावी अशी त्यांची मागणी आहे. 2014मध्ये भाजपानं सत्तेवर येताच पहिल्या कॅबिनेटमध्ये हे आरक्षण देऊ अशी ग्वाही दिली होती. मात्र 10 वर्षात त्याची अंमलबजावणी झाली नसल्याचं सकल धनगर समाजाचं म्हणणं आहे. यावेळी धनगर समाजानं आक्रमक होऊन मेंढरं आणि जनावरं रस्त्यावर आणून महामार्ग रोखून धरला होता. रास्ता रोको दरम्यान नगर मनमाड महामार्गावर वाहनांच्या दुतर्फा रांगा लागल्या होत्या. MIDC police ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक माणिक चौधरी यांनी सकल धनगर समाजाच्या वतीनं यावेळी निवेदन देण्यात आलं. या आंदोलनामध्ये सखाराम सरक, शिवाजी ठोंबरे, मुक्ताजी वाघे, राजू कोळपे, एकनाथ कोळपे, नाथ सरक, राजकुमार आघाव, कैशाबापू डोईफोडे यांच्यासह समाज बांधव आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी राष्ट्रीय समाज पक्षाचे जिल्हाध्यक्ष तथा नांदगावचे सरपंच सखाराम सरक यांनी आपल्या प्रतिक्रिया याप्रमाणे दिल्या आहेत.
नगर तालुक्याच्या वतीनं आज नांदगाव या ठिकाणी नगर शिर्डी हायवेवरती रस्ता रोको आंदोलन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे आणि या ठिकाणी मोठ्या प्रमाणात समाज या ठिकाणी गोळा झालेला होता. आपण जर बघितलं, गेल्या 65 वर्षापासून या समाजाला ST आरक्षणापासून वंचित ठेवण्याचं काम आघाडी सरकारने केलं. त्यानंतर 2014 साली या ठिकाणी फडणवीस साहेब आणि या देशाचे प्रधानमंत्री मोदी साहेब यांनी शब्द दिला होता की आमचं सरकार सत्तेत आल्यानंतर नक्कीच पहिल्या टप्प्यात पहिल्या कॅबिनेटमध्ये आम्ही धनगर समाजाला STचं आरक्षण देऊ, परंतु त्यांनी या ठिकाणी समाजाची फसवणूक केली आणि या ठिकाणी आरक्षणासाठी सुप्रीम कोर्टामध्ये रीट दाखल करण्यात आलं. रीट दाखल करत असताना अगदी जाणीवपूर्वक आमच्याच काही समाज बांधवांचे धनगर जातीचे दाखले त्या ठिकाणी तयार करून सुप्रीम कोर्टामध्ये पुरावा म्हणून देण्यात आले आणि सुप्रीम कोर्टाने त्या ठिकाणी त्या निरीक्षण नोंदवलं की धनगर नावाची जात MAHARASHTRA मध्ये आहे आणि फक्त त्यांनाच STचं आरक्षण देता येईल, धनगरांना STचं आरक्षण देता येणार नाही. त्यामुळे या ठिकाणी आमची फार मोठी फसवणूक झाली आणि त्यामुळे या ठिकाणी आज आम्ही सकल धनगर समाजाच्या वतीनं संपूर्ण MAHARASHTRA भर तसेच पंढरपूर, पुणे, लातूर, नेवासा या ठिकाणी आमचे धनगर बांधव उपोषणाला बसलेले आहेत. सरकारचं अद्यापही त्यांच्याकडे लक्ष नाही. माझी सरकारला ही विनंती आहे की जो धनगर जातीचा धनगर नावाची जमातच MAHARASHTRA मध्ये उपलब्ध नाही, त्यांना देण्यात आलेले दाखले तुम्ही तात्काळ रद्द करा आणि या ठिकाणी धनगर समाजाचं ST STची अंमलबजावणी करण्याची शिफारस तुम्ही तात्काळ या ठिकाणी केंद्र सरकारला करावी आणि तात्काळ धनगर समाजाला STचं आरक्षण लागू करावं. अन्यथा तसं जर केलं नाही तर येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये धनगर समाज तुम्हाला तुमची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. तेव्हा माझी विनंती आहे की आपण तात्काळ या निवडणुकीच्या अगोदर समाजाला या ठिकाणी STचा समावेश करावा, अशी विनंती मी माझ्या समाज बांधवाच्या वतीनं सरकारला करतोय. जय मल्हार.
NTV news Marathi, Ahmednagar.